नमस्कार, मी श्रेयस सोनार. Doctor's Talk मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत Samvad speech and hearing clinic and research फाउंडेशनच्या director doctor Shilpa Huzur Bazar madam. Hearing aid आणि कॉक्लिअर इम्प्लांटच्या माध्यमातून अनेक लहान मुलांचे आणि वयोवृद्ध लोकांच्या आयुष्यात त्यांनी खूप बदल घडवलेत. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅडम, Doctor's Talk मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. मी Doctor's Talk टीमची खूप आभारी आहे की हा वेगळा विषय तुम्ही या पॉडकास्टमध्ये घेताय आणि मला त्यात सहभागी केल्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you ma'am. वळूयात प्रश्नांच्या कडे. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की श्रवण दोष नेमका काय असतो आणि त्याचे लक्षणे कशी ओळखावीत?
श्रवण शक्ती ही आपल्या पंचेंद्रियांपैकी एक आहे. म्हणजे आपल्याला जे आवाज आपल्या कानावर आदळतात ते कानापासून उचलून मेंदूच्या श्रवण केंद्रापर्यंत नेऊन देण्याच्या जी क्षमता आहे त्याला आपण श्रवण शक्ती म्हणूया.
हम्म.
आणि मग ह्याच्यात वेगवेगळ्या ठिकाणी अडथळे येऊ शकतात. म्हणजे अगदी साधा कानात मळ असण्यापासून ते मेंदूचं श्रवण केंद्र निकामी होण्यापर्यंत.
हम्म.
तर ह्यातल्या प्रत्येक अडथळ्यामुळे आपल्याला श्रवण दोष येऊ शकतो.
ओके.
ह्याची लक्षणं वेगवेगळी आहेत. म्हणजे साधारण कानात मळ असेल तर गच्च झाल्यासारखं वाटेल, कानामध्ये पाणी साचलं, इन्फेक्शन झालं तर कान दुखू शकेल, <clears throat> कमी ऐकायला येईल. किंवा नस जेव्हा खराब असते, कानात अंतर्कर्ण हा अतिशय छोटा आणि खूप संवेदनाशील अवयव आपल्या कानामध्ये आहे, तर त्याच्या त्याच्या पेशींची झीज झाली आवाजामुळे किंवा आघातामुळे तरी त्याच्यात अडथळा निर्माण होऊ शकतो.
हम्म.
तसंच नस उपलब्धच नसेल, जन्मताच हा कान अंतर्कर्ण किंवा त्याची जी नस आहे जी वाहून नेते ती तयारच झाली नसेल तरीही श्रवण दोष येऊ शकतो.
हम्म.
ह्या व्यतिरिक्त मेंदूच्या त्या रस्त्यामध्ये जो रस्ता आपली नस प्रवास करते केंद्रापर्यंत त्याच्यामध्ये ट्यूमर किंवा इन्फेक्शन झाली, आघात झाला तरीही श्रवणशक्ती कमी होऊ शकते आणि श्रवणदोष निर्माण होतो.
हम्म. ओके. आपल्या दर्शकांसाठी एकदा तुम्ही सविस्तरपणे सांगाल की हिअरिंग एड म्हणजे नेमकं काय?
श्रवण यंत्र हा हे बेसिकली इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे.
हम्म.
त्याच्या हिअरिंग एडमध्ये साधे तीन बेसिक पहिले पॅरामीटर्स असतात की मायक्रोफोन जो आवाज उचलतो, अँप्लिफायर जो आवाज वर्धित करतो, वाढवतो आणि रिसिव्हर जो कानापर्यंत नेतो. तर अगदी पूर्वीची जी श्रवण यंत्र होती ती ह्या पद्धतीने काम करत होती, परंतु आभार अत्याधुनिक संशोधनाचे की आता त्याच्यामध्ये खूप प्रगत तंत्रज्ञान, अगदी ए आय पण उपलब्ध झालेलं आहे की ज्यामध्ये हिअरिंग एड हे अनलाइज करतं की तुम्ही किती आवाजामध्ये आहात, कोणत्या प्रकारचा लाऊडनेस आजूबाजूला आहे, किती मोठा आवाज आहे आणि त्यातनं नको असलेले आवाज काढून टाकून फक्त बोलणं वाढवून देण्याची क्षमता आता श्रवण यंत्रांमध्ये आलेली आहे. आणि विविध दोषानुसार आपण ते श्रवण यंत्र नेमकेपणाने त्यांना देऊ शकतो. म्हणजे ज्या फ्रिक्वेन्सीला, ज्या तारकतेला तो दोष आहे आणि किती तीव्रतेचा दोष आहे त्यानुसार जसे आपण मापात कपडे शिवून घेतो त्या पद्धतीने श्रवण यंत्र ऍडजस्ट करता येऊ शकतं.
हम्म. हम्म, बरोबर. मी पुढचा प्रश्न माझा तोच होता की अ, तुमच्या क्लिनिकमध्ये वापरल्या जाणाऱ्या आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल थोडं सांगाल का सविस्तर?
आता क्लिनिकमध्ये वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळं तंत्रज्ञान वापरलं जातं.
हम्म.
त्यात अगदी लहान बाळाची श्रवणशक्ती मोजण्याचं जे डब्ल्यू एच ओचं आत्ता उद्दिष्ट आहे की प्रत्येक नवजात बालकाचं ऐकणं तपासलं गेलं पाहिजे, त्यासाठी उपलब्ध तंत्रज्ञान आपल्याकडे आहे आणि आपण त्यासाठी आग्रही आहोत कोल्हापूर आणि ह्या पंचक्रोशीमध्ये की प्रत्येक बाळाचं श्रवण तपासलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. ओके.
त्यानंतर जर त्या बाळाला दोष असेल तर त्यासाठी आवश्यक असणारी बेरा आणि मेंदूपर्यंत L L R M L R म्हणजे आपलं बोलणं कसं कळतं हे तपासणारी पण उपलब्ध आहेत उपकरणं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या व्यतिरिक्त हिअरिंग एड तुम्हाला कसं ऐकू येईल हे ते घेण्याआधीच तुम्हाला तपासून बघता येईल, त्याचा मला किती फायदा होतो, मला कोणतं तंत्रज्ञान निवडायचं आहे हे तपासणारी पण उपकरणं आपल्याकडे आहेत. आज जागतिक दर्जाची सर्वोत्तम उपकरणं आपल्याकडे कोल्हापुरात उपलब्ध आहेत या दोषासाठी.
अ, पुढचा प्रश्न असा आहे की मुलांमध्ये होणारा जो बोबडेपणा असतो किंवा उच्चार अ, जे ज्यांचा जो प्रॉब्लेम असतो, तर त्या बाबतीत पालकांनी कधी सतर्क व्हावं?
साधारण मूल वर्षाचं बोलायला लागतं, पहिला शब्द यायला लागतो आणि तीन वर्षापर्यंत त्याची भाषावाढ अतिशय उत्तम झालेली असते, बऱ्यापैकी पूर्ण वाक्य मुलं बोलत असतात.
हो. बरोबर. हम्म.
पण तोपर्यंत उच्चार दोष असतात मुलांमध्ये, म्हणजे ते शिकत असतात.
हम्म. हम्म.
त्याला आम्ही एक ऑडिटरी लूप म्हणतो की तुमचं स्वतः मूल स्वतःचं बोलणं आई वडिलांच्या बोलण्याशी तपासत असतं आणि उच्चार दोष स्पष्ट होण्याची प्रक्रिया चालू असते.
हम्म, हम्म.
पण तीन वर्षानंतर मात्र हे ऑडिटरी लूप बंद होतं आणि त्यामुळे उच्चार दोषाची ट्रीटमेंट आम्ही साधारण तीन वर्षाच्या पुढे सजेस्ट करतो.
लहान मुलं आजकाल अ, मोबाईल्स असतील किंवा टीव्ही असेल तर त्यावरती अ, तासनतास घालवतात. तर ह्या सगळा जो स्क्रीन टाइम म्हणतो आपण, तर ह्या स्क्रीन टाइमचा कसा परिणाम होतो ह्या सगळ्यावरती?
फार महत्वाचा आणि अतिशय उपयोगी प्रश्न आत्ताच्या काळासाठी तुम्ही विचारलात.
लहान मुलांच्या हातात मोबाईल देण्याचं प्रमाण, त्याला ते खेळणं म्हणून दिलं जातं की तू शांत बस म्हणून.
हो.
आणि शून्य ते तीन हा वयोगट भाषावाढीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. पूर्वापार बघत आलो आपण तर श्रवणातून भाषा विकास होतो.
बरोबर.
आपण ती भाषा ऐकली की आपण पटकन बोलू शकतो. आणि मुलांचा मेंदू पहिल्या दोन वर्षासाठी तर अतिशय त्यासाठी तयार असतो, कोवळा असतो की जी भाषा, जेवढ्या भाषा तुम्ही त्या मुलाला द्याल तो पटापट त्याच्या व्याकरणासहित सहज आत्मसात करतो.
हम्म.
आणि आता असं घडतंय की मुलांच्या हातात मोबाईल आल्यामुळे त्यांना दृश्य स्वरूपात माहिती जास्त जाते आणि मुलं अक्षर बोलायच्या आधी अक्षरं वाचायला लागली आहेत, पण त्यांना नेमकं म्हणायचं काय त्या अक्षराला हे कळत नाही.
बरोबर.
आणि ह्या सगळ्यामुळे ऑटिझम सारखी, स्वमग्नतेसारखी लक्षणं वाढ होताना दिसत आहेत. त्यामुळे मुलांच्या हाती मोबाईल कमीत कमी एक चार वर्षाच्या आधी न देणं हे योग्य आहे.
हम्म.
जर गंभीर ऑटिझम, स्वमग्नतासारखे गंभीर परिणाम जर टाळायचे असतील तर.
अ, मग लहान मुलांच्या केसमध्ये अ, जर तुम्हाला सजेस्ट करायचं असेल पालकांना की घरच्या घरी काय काळजी घेऊ शकतात ते या ओव्हरऑल सगळ्या गोष्टींवरती, तर तुम्ही काय सजेस्ट कराल?
हम्म. हम्म. आम्ही म्हणतो की पालकांनी जसं खूप काळजी घेतात की आहाराबाबत जागरूक असतात, तसं डिजिटल डिटॉक्स ह्या काळासाठी वापरणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म.
मुलांबरोबर स्वतः ह्युमन व्हॉइस, म्हणजे आपण डिजिटल व्हॉइसने मेंदू अजूनही स्टिम्युलेट करू शकत नाही, कदाचित हा अडॉप्ट होईल पुढे, पण आता तरी आई वडिलांनी बाळाबरोबर वेळ देणं, त्याच्याशी बोलणं, त्याला गाणी, गोष्टी ज्या मातृभाषेतनं तुम्ही संभाषण करताय त्या भाषेतून, म्हणजे त्या भाषेत आंघोळ घालणं आवश्यक आहे, तेव्हा त्या मुलांचा भाषा विकास अतिशय उत्तम होईल.
हम्म.
आणि बऱ्याचदा पालक म्हणतात की आम्ही बोलतो ना मराठी, पण मराठी बोलताना इतर भाषांमधले शब्द, इतर भाषांमधले क्रियापद, मराठीच असं नाही जी कुठची मातृभाषा, तर भाषिक भेळ पण करून देतात आणि त्यामुळे मुलांचा शब्दसंग्रह वाढ हा अपुरा होत चाललाय.
बरोबर. हम्म. हम्म. हो. हम्म. बरोबर.
तर त्यासाठी पालकांनी गोष्टी वाचून दाखवणं, जेणेकरून नवीन नवीन शब्द मुलांच्या कानावर पडतील.
हम्म.
अगदी एक वर्षाच्या बाळापासून सुरू करू शकतात, तर त्याचा खूप भाषावाढीला उपयोग होतो.
हम्म. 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 ओके. अ, हे झालं लहान मुलांबाबतीत. आता मोठ्या लोकांबाबतीत जर बोलायचं म्हटलं तर वयोमानानुसार श्रवणशक्ती कमी होते, तर त्याबद्दल काय सांगाल?
वयोमानानुसार जेव्हा श्रवणदोष येतो तेव्हा पहिल्यांदा तो त्या व्यक्तीला कळत नाही.
हम्म.
त्याच्या आजूबाजूचे लोक त्यांना सांगायला लागतात, मी येऊन तुम्हाला सांगितलं किंवा मी दोनदा सांगितलं आणि लक्षात नाही आलं, तुझं लक्ष नव्हतं मी हाक मारली.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर अशी जेव्हा लक्षणं येतात किंवा त्यांना एखादी गोष्ट जोक झाला, एखादा विनोद झाला तर त्याची पंचलाईन मिस होते, त्यातला मग पुन्हा काय असं विचारावं लागतं.
हम्म. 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 बरोबर.
तर ही जी लक्षणं आहेत ही सा अगदी लवकर दिसतात आणि मग त्यानंतर संभाषण, ग्रुपमधलं कॉन्व्हर्सेशन न कळणं, हे सगळी लक्षणं दिसायला सुरुवात होतात. वेगवेगळ्या कारणांनी दोष येतो. म्हणजे आवाज मोठ्यांमध्ये जेव्हा दोष येतो तेव्हा रक्तदाब, डायबिटीस सारखे जे आजार आहेत ते जरी ऑडिओग्राम जो आम्ही तपासणीचा आलेख देतो त्याच्यामध्ये कमी दाखवत असला तरी त्याचा परिणाम दूरगामी असतो.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये नसच प्रत्यक्षात खराब होत असल्यामुळे, न्यूरोपॅथी सारखे प्रॉब्लेम्स तयार होत असल्यामुळे शब्द आकलनाला खूप अडचण येते.
ओके. हं, हं. हं. मग आता लहान मुलं असतील किंवा अ, वयोवृद्ध किंवा मोठी माणसं असतील, हिअरिंग एड घातल्यानंतर त्यांच्या जीवनात काय फरक पडतो किंवा कसे परिणाम होतात?
श्रवण दोष हा जेव्हा लहान वयात येतो तेव्हा सगळ्यात गंभीर परिणाम होतो तो एक म्हणजे तुम्ही आजूबाजूचं जग, श्रवणाचं प्राथमिक कार्य भाषा शिकणं नाही तर सावध होणं आहे.
हं. हं.
जे धोके दृश्य स्वरूपात नाहीये ते आपल्याला आवाजाने येतात. म्हणजे अजूनही खूप मोठा आवाज झाला तर आपण दचकतो आणि बघायला धावतो किंवा आवाजापासून दूर पळतो.
ओके. बरोबर.
तर सुरक्षिततेसाठी आवाज, श्रवणशक्ती ही अतिशय महत्वाची आहे. तर ह्या मुलांचं ते विश्वच गेलेलं असतं आणि त्यामुळे जेव्हा त्यांना पहिल्यांदा आवाज मिळतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असतो आणि मग ते भाषा आवाजाच्या दुनियेत प्रवेश करतात म्हणूया आपण, आणि आई वडिलांशी संवाद साधणं सुरू होतं.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे आम्ही कित्येक लहान बाळांना आता बघितलं ज्यांना आम्ही कॉक्लिअर इम्प्लांट दिलाय की ती जी शक्यता होती की ती एकही शब्द बोलू शकली नसती, ती कॉक्लिअर इम्प्लांट सारख्या तंत्रज्ञान योग्य वयात म्हणजे वर्षाला पहिल्या वाढदिवसाला तिच्या आईवडिलांनी भेट दिली ती, तर ते बाळ आता तीन भाषा, दोन वर्षात तीन भाषा अतिशय उत्तमरित्या बोलू शकतंय.
हं, हं, हं. अरे वाह!
तर हा पर्सनॅलिटीतला फरक, बौद्धिक वाढीतला फरक श्रवण दोष नीट ट्रीटमेंट दिल्यावर होतो.
हं, हं.
हेच मोठं मोठ्या व्यक्तींमध्ये काय होतं, जेव्हा दोष चोर पावलांनी येतो तेव्हा आत्मविश्वासावर परिणाम व्हायला लागतो की अरे मी जाऊ का नको, मला तिथे बोललेलं ऐकू येईल की नाही, किंवा संभाषणामध्ये मला सहभागी होता येत नाहीये.
हं. हं, हं, हं. बरोबर.
ह्यामुळे व्यक्तिमत्वातच पूर्णपणे बदल होतो आणि व्यक्ती नैराश्याकडे जातो. तर अशा अनेक डिप्रेशनच्या केसेस आम्ही हाताळल्या आहेत की ज्यांना हिअरिंग एड नको होतं पण नैराश्य पण आलं होतं, मग त्यांना काउन्सिलिंग, समुपदेशन करून त्यांना हिअरिंग एड दिल्यावर आज ती व्यक्ती जी अगदी निराश होऊन घरात बसली आहे, तिने तिचा स्वतःचा एक व्यवसाय सुरू केला.
हं, हं. हं. हं.
म्हणजे एका स्त्रीबद्दल बोलतेय मी.
ओके. ओके.
तर अतिशय उत्तमरित्या आत्मविश्वास पूर्ण ती आता समाजात वावरते.
हं, हं.
हा बदल जो दिसतो हा खूप मोठा बदल श्रवण दोषाचं नीट निदान आणि उपचार झाल्यावर.
हं. हं, हं.
अजून एक सांगू इच्छिते की एक मुलगा होता जो अतिशय हुशार होता आणि हिअरिंग एड वापरत होता, पण त्याचा दोष वाढणाऱ्या स्वरूपाचा होता, त्यामुळे अचानक हिअरिंग एडचा फायदा होणं बंद झालं आणि त्याला एम बी एला पुढे चांगल्या पुण्यातल्या कॉलेजमध्ये मेरिटवर ॲडमिशन मिळाली होती.
हं. हं. बरं.
मग त्या काळामध्ये आम्ही कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीने त्याचं हिअरिंग पुनर्स्थापित केलं आणि आज तो कॉलेजमध्ये अतिशय उत्तमरित्या शिक्षण घेतोय.
हं, हं.
त्यांची स्वप्न पूर्ण करणं हेही मदत नक्कीच योग्य साधनांद्वारे होऊ शकते.
नक्कीच, हो. बरोबर. अ, पुढचा प्रश्न सुद्धा याच रिलेटेड आहे की अ, तुम्ही इतकी वर्ष ह्या अ, संदर्भात काम करता, तर समाजात अ, भाषण किंवा अ, श्रवण समस्या ज्या आहेत, तर समाजात या याबद्दल काय गैरसमज आहेत किंवा कशाकडे कशा पद्धतीने समाज याकडे पाहतो?
हं. हं. अ, आपण दृष्टीदोष असणाऱ्यांना जेवढी सहानुभूती आणि अनुभूती देतो, लगेच मदतीला धावतील किंवा त्यांच्यासाठी उपलब्ध सोयी बऱ्याच आहेत, तसं श्रवण दोषाचं नाहीये, कारण व्यक्ती सामान्य दिसते, तो दोष दिसत नाही, तो जाणवतो.
हं. बरोबर. होत नाही. बरोबर. जाणवतो.
आणि त्यामुळे काय होतं की त्याची खिल्ली खूप उडवली जाते. म्हणजे आपण एखाद्याला म्हणतो काय रे किवंड आहेस का, पण आज आपण एका दोषाची खूप अवहेलना करतोय असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
तर त्यामुळे ऐकायचा दोष आला, वयापरत्वे आला तर आता मला काय गरज आहे ऐकून, अशी एक दृष्टी ज्येष्ठांमध्ये दिसते.
हं, हं. हं.
पण हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, कारण त्यांनी त्या क्षणी जर मदत नाही घेतली तर मेंदूचा एक दरवाजा तुम्ही बंद करता आणि पुढे डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश किंवा अल्झायमर यासारख्या दोषांकडे तुम्ही वाटचाल करत असता.
हं. हं. हं.
हा एक झाला टप्पा. आणि
हं.
श्रवणयंत्र लवकर स्वीकारणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून ह्या सगळ्या आजारांपासून आपण स्वतःला दूर ठेवू शकतो.
हं. बरोबर.
दुसरा आहे तो भाषा विकासाबाबत.
हं.
तर जेव्हा मूल बोलत नसतं, आता बऱ्याच तरुण आया गुगलमध्ये सर्च करून स्वतः घरच्यांशी भांडून घेऊन येताना दिसत आहेत.
हं. हं.
म्हणजे त्या मुलींची मी पाठ थोपटते की खरंच स्वतःच्या बाळाच्या वाढीसाठी त्या खूप प्रयत्नशील आहेत.
हं. हं.
पण आता ज्येष्ठांनीही समजून घ्यायला पाहिजे की आमची मुलं बोलली नाही का, अमुकचा मुलगा उशिरा बोलला, वाट बघा. तर ह्या सगळ्यामध्ये शून्य ते दोन हा आमचा अर्ली इंटरव्हेन्शनचा जो पिरियड आहे, शीघ्र निदान, शीघ्र हस्तक्षेप, जेणेकरून पुढचा जो डिले आहे, पुढचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, जसं मी मगाशी म्हटलं मुलं आता स्वमग्न होत आहेत, तर ते सगळं थांबवण्याचं काम, खर्चाचा ताण पण कमी येतो आणि मुलाची प्रगतीही उत्तम होते.
हं. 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 हं.
तर त्यामुळे लवकर एक वर्षाला जर पहिला शब्द आला नाही तर नक्की वाचाश्रवण तज्ञांकडे जाणं आवश्यक आहे.
हं.
मग घरगुती उपाय सजेस्ट करायला आम्हाला वेळ राहतो.
बरोबर. अ, ह्याच संदर्भात तुम्ही फार अ, ग्रामीण ठिकाणावर फिरला असाल, तर तिथे तुम्ही ग्रामीण भागात तुम्ही याविषयी कशी जागरूकता करता निर्माण?
आपलं Rajiv College of Speech and Hearing तर्फे आपण वे जागोजागी कॅम्प्स घेतो.
हं.
हे मोफत कॅम्प्स असतात. खेडोपाडी जाऊन तिथे आधी आम्ही संपर्क करतो आणि त्या भागातल्या लोकांना याबाबत जागृती देतो.
हं.
वाचा दोषांविषयी पण आपण कॅम्प करत असतो आणि श्रवण दोषाविषयी ज्येष्ठांचे, लहान मुलांचे कॅम्प करत असतो. ह्या व्यतिरिक्त छोट्या बाळांचा तपासणीबद्दल आम्ही उल्लेख केला तर त्याबाबतही शासन दरबारी पण त्याची जाणीव करून देणं की ह्याचा कायदा बनवून सगळ्याच बालकांचं तपासणी होणं आवश्यक असतं. कारण असं निदर्शनास आलंय की अगदी तान्हं जे बाळ आहे, श्रवण दोष असणारं, ते अतिशय गुटगुटीत आणि शांत आणि खेळकर असतं.
हं. हं.
त्याची तब्येत अतिशय उत्तम असते आणि त्यामुळे ही शंकाच येत नाही.
ओके. अच्छा. हं.
आणि मग एक वर्ष दीड वर्षांनी त्याला दोष आहे हे लक्षात येतं.
हं. समजतं.
तर त्यामुळे कॅच देम यंग, लवकर त्या मुलांना शोधणं अतिशय गरजेचं आहे.
ओके. हं.
आणि जसं मी म्हटलं, ज्येष्ठांसाठी जेवढ्या लवकर ते श्रवण यंत्राकडे जातील, तर त्यामुळे खेडोपाडी जाऊन आमचा आत्ता आम्ही जवळजवळ बत्तीस ते पस्तीस गावांमध्ये या प्रकारचे कॅम्प्स केलेले आहेत.
हं, हं. ओके. अ, शेवटचा प्रश्न, संवाद रिसर्च फाउंडेशन अ, या बाबतीत तर अ, सविस्तर सांगाच, अ, पण सध्या काय तुमचे प्रोजेक्ट सुरू आहेत?
ओके. आत्ता भारतामध्ये श्रवण आणि वाचाविषयक ज्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्या बऱ्याच अंशी गव्हर्नमेंटच्या आहेत आणि तिथे वेगळ्या प्रकारचं संशोधन निश्चितपणे चाललेलं आहे.
हो.
काही खाजगी इन्स्टिट्यूट्स पण आहेत, पण पूर्णपणे वाचाश्रवणला वाहून घेतलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये खाजगी इन्स्टिट्यूट्स खूप कमी आहेत.
हं.
आणि हा आमचा मानस आहे की खूप इनोव्हेटिव्ह पद्धतीने याच्याकडे बघितलं जावं. तर आम्ही आता तीन प्रोजेक्ट्स केले की कॉक्लिअर इम्प्लांट हे जसं वरदान आहे लहान मुलांसाठी, तर त्यासाठी जनजागृती करणारी एक फिल्म आम्ही तयार केली आहे आणि तिच्या माध्यमातून आम्ही पालकांमधले गैरसमज, त्यांच्या मनातली या ऑपरेशन विषयीची भीती ही कमी करण्यासाठी मदत करतोय.
ओके. अ, ही फिल्म कुठे अवेलेबल असेल?
ती फिल्म आमच्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे आणि त्या माध्यमातून पालकांच्या भीती कमी होत आहेत.
ओके. हं. हं.
या व्यतिरिक्त जी आता इतके वर्ष प्रॅक्टिस करत आले तर समस्या नुसतं लहानपणातच सोडवल्या जात नाहीत. जशी मुलं मोठी होत आहेत तशा त्यांच्या वेगवेगळ्या समस्या येत आहेत.
मोठेपणी. हं. बरोबर.
तर कर्णबधीर मुलांचा विवाह हा पण एक मोठा समस्या आहे, कारण त्यांना बोलकी मुलगी पाहिजे किंवा मुली म्हणतात आम्हाला कर्णबधीर नवरा नको, वायसे वर्सा होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर त्यांचं एक आम्ही वेबसाईट तयार केलेली आहे, जीवनसाथी डॉट कॉम.
ओके.
तर त्याच्यावरती स्पेशल साथी
हम्म, हम्म.
स्पेशल साथी डॉट कॉम आणि त्यावर संकेतस्थळावर या मुलां आपली माहिती भरू शकतात आणि अवेलेबल मॅच मेकिंग करू शकतात.
ओके. ओके.
तर ते एक काम चाललंय. या व्यतिरिक्त आत्ता आम्ही एक सखोल संशोधन असं करतोय की दोषामध्ये नस मधले म्हणजे कानापर्यंतच्या दोषावर बरंच संशोधन झालंय, अंतर्करणापर्यंतच्या. अंतर्करणापासून जी नस सुरू होते आणि मेंदूपर्यंत जाते, तर त्या दोषांचं निदानच होत नाही. ती ह्या अम्ब्रेला खालीच येतात. एका छताखाली आल्यामुळे त्यांच्या समस्या शोधल्या न जात नाही. नसच्या समस्या ज्या आहेत त्या शोधल्या जात नाहीत आणि त्या शोधून त्याच्यावरती आता आमचा एक नवीन रिसर्च चाललाय की त्याच्यावर काही आम्ही उपाययोजना किंवा निदान पद्धती नवीन करू शकतो का, असं वेगवेगळं काम संवादतर्फे चालू आहे.
हम्म. Okay. Thank you so much madam. खूप साऱ्या महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा झाली मॅडम सोबत. अ, नक्कीच आपल्या दर्शकांसाठी हे फार फायदेशीर असेल आणि पालकांसाठी स्पेशली. पुन्हा भेटूयात एका नव्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.